सोलापूर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर यांना निलंबित करण्यात आलं.
लातूर जिल्हा परिषदेत जिल्हा समाज कल्याण अधिकारी या पदावर कार्यरत असताना प्रशासकीय कामकाजातील विविध त्रुटींच्या अनुषंगानं तसंच वारंवार चुकीचं काम करण्याची सवय, शासकीय अधिकाऱ्यांशी अशोभनीय वर्तन यामुळं सुनील खमितकर यांची सेवा समाप्त करण्याबाबत शासनाला प्रस्तावित करण्यात आल्याचं आदेशात म्हटलं आहे. लातूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी प्रस्तावित केल्यानुसार सुनील खमितकर हे वरिष्ठांच्या आदेशाचं पालन करत नाहीत. आढावा बैठकीला वारंवार विनापरवानगी गैरहजर राहतात. सन्माननीय सदस्यांच्या प्रश्नांचं गांभीर्य लक्षात घेत नाहीत. त्यांचं काम असमाधानकारक आहे. याबाबत मसुदा शासनाकडे सादर करण्यात आला होता. तसंच सुनील खमितकर यांच्या कामकाजाच्या अनुषंगानं विविध सामाजिक संघटना आणि लोकप्रतिनिधींकडून विविध तक्रारी प्राप्त झाल्या असल्याचं निलंबन आदेशात नमूद करण्यात आलं आहे. सोलापूर जिल्हा परिषदेत जिल्हा समाज कल्याण अधिकारी म्हणून कार्यरत असताना त्यांच्याविषयीच्या प्राप्त तक्रारीनुसार तपासणी समितीची नेमणूक करून समाज कल्याण विभागाची दप्तर तपासणी करण्यात आली होती. कार्यालयीन कामकाज करत असताना गैरशिस्तीचं वर्तन करणं, प्राप्त अनुदान वेळेत खर्च न करणं, योजना राबवण्यासाठी योग्य उपाययोजना न करणं, कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबी पूर्ण न करणं आदी गैरशिस्तीच्या वर्तनाचा ठपका सुनील खमितकर यांच्यावर ठेवण्यात आला आहे. त्यांचं निलंबन करून त्यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी प्रस्तावित करण्याबाबत शिफारस करण्यात आली आहे. निलंबन कालावधीत सुनील खमितकर यांना प्रादेशिक उपायुक्त, समाज कल्याण विभाग, पुणे इथं मुख्यालय देण्यात आलं आहे.